माझं नाव ज्ञानेश्वर परबत झालटे.
आता आपण तुमच्याकडं हा मिरचीचा प्लॉट बघतोय, बरोबर?
हो.
काही ठिकाणी फुलकळी लागलेली आहे आणि मध्ये जर बघितलं तर मिरच्या पण लागलेल्या आहे, बरोबर?
हो, भरपूर मिरच्या लागल्या.
तर साधारणतः किती वर्ष आहे हे मिरची लागवड करायची?
आम्ही दरवर्षी मिरचीचं पीक घेत असतो.
बरं.
कृषी अमृत जे वापरले आणि त्याचे बाकीचे डोस, त्याच्या तुलनेत भ- भरपूर फ- मोठा बदल आहे.
बरं. बरं. म्हणजे एस सी टी वैदिक पूर्ण वापरलेलं आहे.
पूर्ण वैदिक वापरलेलं आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेत काय काय बदल दिसत?
का बदल म्हणजे याला काळोखी भरपूर आहे आणि शेंडासुद्धा वाकडा नाही आहे.
बरं. म्हणजे शेंडा म्हणजे चुरडा मुरडा जो येतो अजिबात नाही.
अजिबात नाही, एकदम फ्रेश मिरची आणि काळोखी आहे.
काळुखीवर आहे.
दरवर्षीपेक्षा भरपूर रिझल्ट आहे.
आता समजा खाली आपण माल बघितला, बरोबर?
हो.
आत्ताच आपण माझ्या मते रविवारी माल विकला.
हो, रविवारी विकलेला आहे.
काय रेट गेले होते मार्केटमध्ये?
रविवारी मार्केटमध्ये हायेस्ट माल आहे केला, पंच्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे. भरपूर प्रकारच्या मिरच्या आहेत मार्केटमध्ये, पण जे समोरचे व्यापारी जे बघतात तर अशा मिरचीसारखी क्वालिटीच नाही भेटली त्यांना कुठं.
बरं. हां. म्हणजे जी चमक आणि आप काळी भोरे, बरोबर?
क्वालिटी आणि काळी भोरे. हां, नाही, रासायनिकपेक्षा रासायनिकचं कसं आहे, जर जास्त कमी जास्त पाऊस झाला तर लवकर पिकावर अटॅक करतो रोग.
तंत्रज्ञान. बरोबर.
तसं याच्यावर अजिबात अटॅक नाही केला. आम्हाला जाणवलं बुवा, आता इतके दोन महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे तरी झाडावर कोणताच इफेक्ट नाही त्याचा आला.
बरं. बरोबर. एक
उत्पन्नामध्ये भरपूर डबल मुनाफा आहे, डबल फायदा आहे.
डबल फायदा आहे.
हां.